नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात गुन्हेगारीची समस्या दिवसेंदिवस वाढताना दिसून येते. त्यामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पुण्याला आणखी काही पोलीस ठाण्याची गरज होती. त्यालाच आता मान्यता मिळाली असून पुणेकरांना 7 तर पिंपरी चिंचवडकरांना नवीन 4 पोलीस ठाणे मिळणार आहेत. खुद्द पालकमंत्री ajitpawar यांनी याबद्दलची माहिती दिली. पाहुयात कोणत्या भागात होणार आहेत नवे पोलीस ठाणे. पुणे शहराचा विस्तार वाढला असून नवीन गावांचा समावेश झाला आहे. त्यामुळे गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणखी काही पोलीस ठाणे असावीत असा प्रस्ताव अनेक दिवसांपासून ठेवण्यात आला होता. त्याला आता मंजुरी मिळाली असून लवकरच नवीन पोलीस ठाणे पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांच्या सेवेत सुरू होत आहेत. पाहुयात कोणत्या भागात सुरू होणार आहेत नवीन पोलीस ठाणे. सध्या पुणे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात पुण्यातील 32 पोलीस ठाणे आहेत. त्यामध्ये आणखी 7 पोलीस ठाणे वाढणार आहेत. आंबेगाव, खराडी, वाघोली, नांदेड सिटी, काळेपडळ, फुरसुंगी आणि बाणेर या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे उभारली जाणार आहेत. तर सिंहगड रोड, भारती विद्यापीठ, हडपसर, कोंढवा, वानवडी, चतुर्शृंगी, लोणीकंद आणि लोणी काळभोर या ठिकाणी असलेल्या पोलीस ठाण्याचं विभाजन करून ही नवी ठाणी कार्यरत होणार आहेत. याचाच अर्थ पुणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत पुढील काळात एकूण 39 पोलीस ठाणे असणार आहेत. तर पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडी, बावधन, संत तुकाराम नगर आणि दापोडी या भागांमध्ये नवीन 4 पोलीस ठाणे नागरिकांच्या सेवेत सुरू होणार आहेत. पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी याबाबत अधिक माहिती दिली असली तरीही नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव राज्य सरकारला पाठवला असून या संदर्भात गृहमंत्री devendrafadnavis आणि अर्थमंत्री ajitpawar यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. याबाबतचा अधिकृत आदेश लवकरच प्राप्त होईल अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. त्यामुळे आता हे काम प्रत्यक्षात कधी सुरू होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.